तिरुपती बालाजीचे रहस्य जे वैज्ञानिकांना सुद्धा समजले नाही. भारतामध्ये खूप प्रसिद्ध मंदिर आहेत. काही त्यांच्या वास्तुकलेसाठी ओळखले जातात, तर काही मंदिर त्यांच्यातील चमत्कार आणि रहस्य यांच्या कहाण्या ऐकून लोक काही क्षण विश्वास ठेवू शकत नाहीत असेही मंदिर असते. आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया अशाच एका अद्भुत मंदिराविषयी, ज्याला पाहून मोठे मोठे वैज्ञानिक सुद्धा आश्चर्यचकित झाले. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यामध्ये पूर्वेकडे तलहटीमध्ये असलेले तिरुपती भारताच्या संस्कृतीतील एक समृद्ध शहर मानले जाते. हे शहर तिरुपती मंदिराच्या जवळ आहे आणि या शहराचे नाव प्रसिद्ध तिरुपती मंदिराच्या नावावरच ठेवले आहे आणि त्यामुळेच तीर्थयात्रींबरोबरच पर्यटकांसाठी सुद्धा हे सगळ्यात लोकप्रिय स्थळ आहे. तिरुपती शहर येथील भव्य आणि दिव्य मंदिरांमुळे प्रसिद्ध आहे. यामधील सगळ्यात प्रसिद्ध आणि लोकप्रिय श्री व्यंकटेश्वर मंदिर आहे. तेथील सात डोंगरांना शेषनागाच्या रूपात मानले जाते. धार्मिक केंद्रांशिवाय निसर्गप्रेमी आणि इतिहासकारांना फिरण्यासाठी तिरुपतीमध्ये खूप स्थळं आहेत. तिरुपती बालाजीला व्यंकटेश्वर, गोविंदा आणि श्रीनिवास या नावांनी ओळखले जाते. मान्यतेनुसार या मंदिरामध्ये कोणताही भक्त खऱ्या मनाने जे मागेल त्याची इच्छा पूर्ण होते. त्यामुळे दरवर्षी इथे श्रद्धाळू लोकांची खूप गर्दी असते. मंदिराबद्दलच्या या माहितीनंतर आता ऐकूया मंदिराच्या रहस्यांबद्दल. या मंदिरामध्ये स्थापित असलेल्या मूर्तीला कोणत्याही मूर्तिकाराने बनवले नाही, तर ही मूर्ती स्वतः तिथे प्रकट झाली आहे. खूप लोकांनी याविषयी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण अजूनही त्यांना काहीही माहिती मिळाली नाही. या मंदिरामध्ये नेहमी एक दिवा तेवत राहतो आणि सगळ्यात आश्चर्यचकित करणारी गोष्ट ही आहे की या दिव्यामध्ये कधीही तेल किंवा तूप टाकलं जात नाही. आजपर्यंत या गोष्टीची माहिती मिळू शकली नाही की हा दिवा सगळ्यात आधी कोणी लावला होता. या मंदिरापासून तेवीस किलोमीटरवर एक गाव आहे. तिथे त्या गावातील रहिवासी यांच्याशिवाय दुसरे कोणीही बाहेरील व्यक्ती प्रवेश करू शकत नाही, कारण बाहेर लोकांसाठी या गावामध्ये प्रवेश बंद आहे. या गावातील लोक खूप अनुशासनप्रिय आहेत आणि नियमांचे पालन करत आपले आयुष्य व्यतीत करतात आणि मंदिरात अर्पण केल्या जाणाऱ्या सगळ्या वस्तू याच गावातून येतात. तसेच या मंदिरामध्ये तुम्हाला एक काठी दिसते. असं म्हणतात की भगवान व्यंकटेश्वर जेव्हा छोटे होते तेव्हा ते खूप नटखट होते. त्यामुळे त्यांच्या मातेने त्यांच्यावर चिडून त्यांना त्या काठीने खूप मारले होते.
त्यामुळे त्यांना जखम झाली होती, ज्याचे वन आजही त्या मूर्तीमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे भक्तगण मूर्तीला चंदनाचा लेप लावतात. पण आश्चर्यचकित करणारी गोष्ट ही आहे की चंदनाचा लेप लावल्यानंतर भगवान व्यंकटेश्वर यांच्या हृदयामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती प्रकट होते. या मंदिराच्या आवारात समुद्र किनाऱ्यावरील शांतीचा अनुभव होतो. या मंदिराच्या आवारात नेहमी समुद्राच्या लाटांची जाणीव होते आणि तिथे जाऊन आलेल्या श्रद्धाळू लोकांचे म्हणणे आहे की तिथे विराजमान असलेली मूर्ती नेहमी ओली असते. त्या मूर्तीचे केस खरे आहेत आणि सगळ्यात मोठी विशेषता ही आहे की त्यांचा कधीही गुंता होत नाही. या मंदिरातील सगळ्यात जास्त आश्चर्य वाटणारी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला असे वाटते की गर्भगृहाच्या केंद्रस्थानी भगवान श्री व्यंकटेश यांची मूर्ती आहे. पण बाहेर आल्यानंतर माहीत होते की देवाची मूर्ती तर उजव्या बाजूला आहे. त्याबरोबरच तुम्ही कधी कोणत्या मूर्तीतून घाम आलेला पाहिला आहे का? पण या मंदिरामध्ये असलेल्या मूर्तीतून घाम येतो, त्याला पुजारी वेळोवेळी पुसत राहतात. या घामापासून वाचण्यासाठी मंदिराचं गर्भगृह थंड ठेवलं जातं, पण तरीही मूर्तीचे तापमान जास्त असते, जे खूप रहस्यमयी आहे. या मंदिराशी जोडलेले एक आश्चर्यकारक तथ्य हे सुद्धा आहे की कापूर लावल्यानंतर येथील दगड तापतात, पण हा कापूर देवाच्या मूर्तीवर लावला तर या मूर्तीवर काहीही फरक पडत नाही. हा एक खास प्रकारचा कापूर असतो. तर आपण पाहिले किती अद्भुत आणि रहस्यमयी आहे तिरुपती बालाजीचे हे मंदिर. मग वाट कसली पाहता? तुम्ही जा आणि दर्शन घ्या या मंदिराचे आणि तिरुपती बालाजींचे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.